नमस्कार, मी अजित चव्हाण. Maharashtra ला सामाजिक चळवळींची फार मोठी परंपरा आहे, पण सध्या Maharashtra सामाजिकदृष्ट्या अतिशय अस्वस्थ आहे आणि कारण आहे मराठा आरक्षण आंदोलनाचं. याविषयी बोलण्याकरता आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत अखिल भारतीय मराठा महासंघाचे नेते, ज्यांनी मराठा आरक्षणाकरता सर्वप्रथम बलिदान दिलं, संघर्ष केला आणि हा विषय ऐरणीवरती आणला, त्या मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव नरेंद्र अण्णासाहेब पाटील. ते माथाडी कामगारांचे नेते आहेत, भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार आहेत आणि अर्थातच मराठा आरक्षणातले एक प्रमुख नेते आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आहेत. नरेंद्रजी, आपलं खूप खूप स्वागत. आज आपल्याला बोलून चर्चा करण्याचा मनोदय याच्याकरता आहे की काही वेगळ्या मुद्द्यांवरती प्रकाश टाकायचा आहे. सध्या समाज प्रचंड अस्वस्थ आहे. एका अशा मागणीकरता अशा पद्धतीनं समाजाला सांगितलं जात आहे की त्याच्यात आता आता असं वाटू लागलं की याच्यामध्ये आरक्षण मिळवण्यापेक्षा ही चळवळ कशी वाढत राहील असं दडलेलं आहे की काय. आपल्या वडिलांनी म्हणजेच क्रांतीसूर्य अण्णासाहेब पाटलांनी मराठा आरक्षणाकरता शब्द सांगून बलिदान केलं, तेव्हाची चळवळ आजची चळवळ कसा फरक दिसतोय?
खरं म्हणजे मला आजही 23 मार्च 1982ची ती सकाळ आठवते की ज्या सकाळी वडिलांनी समाजाला दिलेला शब्द तो त्यांना पूर्ण केला. स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील माझे वडील सदैव कामगार चळवळीमध्ये काम करत असताना माथाडी कामगारांचा मुलगा कामगार नसून तो अधिकारी झाला पाहिजे, त्याला आरक्षणाच्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. Maharashtra भर दौरे करत त्यांच्या एक लक्षात आलं की खरं ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांना या आरक्षणाचं जे काही योजना आहेत या योजनेमध्ये शिक्षणाकरिता आणि नोकरीकरिता हे मिळावे. जात म्हणून देशामधून आरक्षण देण्याची परंपरा आणि ह्या परंपरेमध्ये परत एकदा काही समाज घुसवण्यापेक्षा आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं, जेणेकरून जात ही संपुष्टात येईल आणि भारत देश हा एकत्रपणे राहील. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण देत असताना आर्थिक निकषावरती आरक्षण ही परंपरा छत्रपती शाहू महाराजांनी केली. काही प्रमाणामध्ये तशा प्रकारचं आरक्षण देशामध्ये लागू होत असताना Maharashtra हा पुरोगामी राज्य आहे आणि पुरोगामी राज्यामधून हा सुरुवात व्हावी याच्यासाठी प्रयत्न केला. कठोरचा निर्णय घेत असताना एका मोठ्या जनसमुदायाच्या मेळाव्यामधून त्यांनी सरकारला तो इशाराच दिला होता, परंतु तत्कालीन त्यावेळच्या काँग्रेसचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री स्वर्गीय बाबासाहेब भोसले, काही काँग्रेसचे नेते Maharashtra तले जे दिल्लीच्या राजकारणामध्ये सक्रिय होते, परंतु अण्णासाहेबांचे विचार या विचारांमधून परत काँग्रेसचे काही कार्यकर्ते अलिप्त जाऊ नये म्हणून साहेबांचा एकही निर्णय त्यांनी मान्य केला नाही आणि तो कठोर निर्णय घेतला. या निर्णयाला वडिलांच्या निधनानंतर मग कधी मंडल आयोग, कधी बापट आयोग, या सगळ्या आयोगामध्ये ज्या जात्यांना वडिलांनी नेतृत्व केलं होतं त्यांना आरक्षणाचे फायदे मिळाले, पण मूळ मराठा समाज तसाच वंचित राहिला. राज्यकर्त्यांनी वेगवेगळी वेळेला मराठा समाजाचा वापर केला. मग कधीतरी काँग्रेसचे मुख्यमंत्री राहिले. कालांतराने 1999च्या नंतर ज्यावेळेला राष्ट्रवादीने काँग्रेसची सत्तेवर आली त्यांनी मराठा म्हणून पक्ष स्थापन केला, पण मूळच्या मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका कधीही राष्ट्रवादी काँग्रेसने घेतली नाही. ह्याची झळ त्यांना पडली नाही. परंतु हे सगळं पेटलेलं आंदोलन 2016ला कोपर्डीची घटना घडली आणि तालुका स्तरावरती आणि जिल्हा स्तरावरती ज्यावेळेला आंदोलनं सुरू झाली त्यावेळेला ह्या आंदोलनाला सामोरं जाण्याचं काम तत्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी धाडस दाखवलं. नाहीतर राजकीय गणित अशी जोडली गेली होती की एवढा मोठा मोर्चा ज्यावेळेला आझाद मैदानला येईल लाखोंच्या संख्येने, त्या मोर्चाला सामोरं जात असताना सरकारी अपयशी ठरलं आणि सरकारने आता सरकारमधून राजीनामा द्यावा, परंतु चाणक्य नीती, योग्य समाजाला न्याय मिळावं, वर्षानुवर्षी समाजापासून आरक्षणापासून वंचित राहिलेला मराठ्यांना न्याय मिळावं कायद्याच्या चौकटीमध्ये, याच्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी खरा प्रयत्न केला आणि म्हणून त्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये 12% नोकरीमध्ये आणि 13% आरक्षण त्यांनी त्या ठिकाणी दिलं.
नरेंद्रजी, एक गोष्ट आहे बघा, इथे तुमच्या हातावरती सुद्धा लिहिलंय देवेंद्र. मी भारतीय जनता पक्षाचं काम करतो कारण माझ्या समाजाला न्याय देण्याचं काम देवेंद्र फडणवीसजींनी केलं. मला एक फरक आपल्याला विचारायचा आहे, कारण आपल्या घराण्याला मराठा आरक्षण आंदोलनाची परंपरा आहे, आपल्या पिताश्रींनी त्याकरता बलिदान केलेलं आहे. 55-55, 60-60 वर्ष ज्यांचं Maharashtra मध्ये सरकार होतं, ज्यांनी मराठा आरक्षणाची खिल्ली उडवली, ते शरद पवार असतील किंवा काँग्रेस असेल, यांना टार्गेट केलं जात नाही. इवन महायुतीच्या सरकारमध्ये आत्ता जर आपण बघितलं तर फक्त एकच नेता, एकच पक्ष, भारतीय जनता पक्ष, ज्यांनी आरक्षण दिलंय त्यांना टार्गेट केलं जातं. कुठलाही मराठा समाजाचा नेता समाजापर्यंत वस्तुस्थिती पोहोचण्यात का यशस्वी ठरला नाही?
साहेब, माझा टॅटू असो व माझे पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विचारांमध्ये काम करत असताना मी मराठा आहे, मी अण्णासाहेब पाटलांचा मुलगा आहे. मी ती सर्व चळवळ लहानपणी पाहिलेली आहे.
माझ्या वडिलांनी ज्यावेळेला कठोर निर्णय घेतला त्यावेळेला मी प्रत्यक्षात बाजूच्या रूममध्ये हजर होतो. वडिलांचं रक्त आम्ही पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही आमच्या समाजाशी गद्दारी आयुष्यात करू शकत नाही. देवेंद्र फडणवीस साहेब हे अष्टपैलू नेतृत्व मी पाहिलं की मूळचे मराठा नसताना देखील ही मराठा समाजाच्या असणाऱ्या विविध अडचणी समजून घेतल्या. महामंडळ 98 साली झालं. वडिलांच्या नावाचं जे महामंडळ आहे हे 98 साली मनोहर जोशींच्या काळात घडलं गेलं. परंतु 99 नंतर ज्या वेळेला राष्ट्रवादीनी काँग्रेस सत्तेवर आलं त्यावेळेला महामंडळाला का चालना दिली नाही? सारथीसारखी संस्था आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा समाजासाठी सुरू केली, ज्याची सगळी चांगल्या पद्धतीने हाताळणी ही आदरणीय चंद्रकांतदादा उपसमितीचे अध्यक्ष म्हणून केली. मग याच्या अगोदर मराठा समाजाचा कळकळ त्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण, स्वर्गीय विलासराव देशमुख यांना का आला नाही? याच्यामध्ये फार मोठं राजकीय गणित त्यावेळेला होतं, जे राजकीय गणित आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोडून काढलं आणि मराठा समाजाला आंदोलनामधून बाहेर काढत असताना त्यांना न्याय द्यायचं काम केलं. आरक्षणाची खरं मदत जर कोणी केली असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली.
अमित शहांनी एक वक्तव्य केलं की भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं की मराठा आरक्षण येतं, शरद पवारांचं सरकार, काँग्रेसचं सरकार आलं की ते मराठा आरक्षण जातं. याचं कसं विश्लेषण करा?
बघा, राज्याचे मुख्यमंत्री पदावरती काँग्रेस सरकार असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब पण राहिले होते. मग जे आमचे कार्यकर्ते बोलतात 94 साली जाणीवपूर्वक काही समाजाला आरक्षणामध्ये वाढ केली, त्यावेळेला कुठं तुम्ही या ठिकाणी मागासवर्गीय आयोगाचा अहवाल घेतला होता, पण तुम्ही काही समाजाला वाढवून दिलं. मग त्यावेळेला मराठा समाजाला घालता आलं असतं, तुम्ही का नाही घातलं? आरक्षणाचा निर्णय हा 2016च्या आंदोलनानंतर नव्हताच. 1980पासून अण्णासाहेबांच्या नंतर कधीतरी प्राध्यापक वडजे सर, अण्णासाहेब जावळे, आमचे भाजपचे व किंवा आमचे मराठा नेता स्वर्गीय विनायकराव मेटेंनी मांडली होती. मग त्यावेळेला वेगवेगळ्या पक्षातल्या नेत्यांनी करणं गरजेचं होतं. सुरुवातच भाजपनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली. आणि तुम्ही जर बारकाईने पाहिलं असेल तर 12%चं आरक्षण नोकरीमध्ये आणि 13%चं शिक्षणाचं आरक्षण देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं, दिलं. त्यावेळेला विविध सरकारी योजनेमध्ये त्या त्या मुलांना संधी मिळाली. पोलीस भरती, महसूल, MPSC अशा सगळ्या योजनेमध्ये मिळाली, IASमध्ये मिळाली.
IAS.
बरं, हे मर्यादित राहिलं नाही. परंतु ज्यावेळेला एखादा सदग्रस्त हायकोर्टात गेला तर हायकोर्टामध्ये 12 आणि 13% SCBCचं आरक्षण त्यांनी टिकवलं.
याचा अर्थ काय, तिथं त्यांनी दुरुपयोग केला नाही, सत्तेचा कायद्याचा व्यवस्थितपणे मांडणी करून तो न्याय मराठा समाजाच्या बाजूने त्यांनी मिळवून घेतला. काही परत आमचे भाऊबंद भावकी आमची ही परत सुप्रीम कोर्टाला गेली. आता सुप्रीम कोर्टाला गेली त्यावेळेलाही 2019च्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये म्हणजे खासदारकीच्या निवडणुकीला गेली तरी त्या ठिकाणी तिथं स्थगिती होती. आपल्या असणाऱ्या वकिलांनी युक्तिवाद करणाऱ्यामध्ये योग्य युक्तिवाद करून तसंच ते प्रलंबित ठेवलं होतं. सरकार गेल्यानंतर उद्धव ठाकरेंची जबाबदारी होती की त्या ठिकाणी तुम्ही जो उपसमितीचा अध्यक्ष केला आहे त्या उपसमितीच्या अध्यक्षांनी योग्य युक्तिवाद वकिलांच्या माध्यमातून करणं गरजेचं होतं. काही वेळा तर ट्रान्सलेशन पण केलं नाही आणि त्यामुळे ते गेलं, ही वस्तुस्थिती आहे. परंतु कालांतराने परत या Maharashtra मध्ये फार वेगळ्या प्रकारचा निर्णय घडला आणि एकनाथ शिंदे साहेबांनी राज्य सरकारच्या मुख्यमंत्रीपदी जबाबदारी घेतली, फडणवीस साहेबांनी उपमुख्यमंत्रीपदाची जबाब घेतली, परत मराठा समाजाला न्याय द्यायचं काम या ठिकाणी सुरू केलं. याचा अर्थ काय होतो, स्पष्ट होतं की भारतीय जनता पक्ष सत्तेवर आहे, सत्तेवर असणारं नेतृत्व आहे, नेतृत्वाला मराठा समाजाच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांच्याबद्दल आत्मीयता आहे म्हणून आरक्षण दिलं. सत्तेवर गेल्यानंतर ज्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलंच नाही, योजनाच दिल्या नाही, ते काँग्रेस म्हणून, ते राष्ट्रवादी म्हणून, ते सत्तेवर आल्यानंतर त्यांनी आरक्षण घालवलं आणि परत एकदा देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन ज्यावेळेला सरकार स्थापन करतात त्यावेळेला परत मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल आणि इतर योजनेबद्दल भरीव ताकद देतात. ह्याचा अर्थ स्पष्ट होतं की भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे मराठ्यांना न्याय देतात.
शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस हे मराठा आरक्षण घालवण्याकरता जबाबदार आहेत आणि आत्तासुद्धा मनोज जरांगेंचं जे आंदोलन सुरू आहे त्यात निदान मराठवाड्यामधल्या मराठा बांधवांचा कुणबी दाखल्याचा प्रश्न सुटला असता, पण त्यात राजकारण घुसलं असं वाटतं का?
खरं म्हणजे या आंदोलनामध्ये खरी सुरुवात मराठवाड्यामध्ये आमच्या किशोरराव चव्हाण साहेबांनी चालू केली. एक मराठा चळवळीचे कार्यकर्ते आहेत आणि ते 12 आणि 13% आरक्षण मिळालं त्यावेळेला ते देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणत होते की त्यांचा जो काय अभ्यास आहे त्या अभ्यासाप्रमाणे त्यांची एकच मुद्दा होता की मराठवाडा हा निजामांच्या काळामध्ये मराठ्यांना कुणबी म्हणून त्या ठिकाणी आरक्षण मिळत होतं आणि ज्या वेळेला ते Maharashtra मध्ये सामील झाले, मराठवाडा जे आमचा विभाग आहे ते जिल्हे आहेत, त्या जिल्ह्याबरोबर इतर समाजाच्या लोकांना आरक्षण मिळालं पण मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण दिलं गेलं नाही, ते मिळालं पाहिजे.
खरं.
परंतु अचानकपणे हा मुद्दा मनोज जरांगे पाटलांनी उचलला आणि त्यांना त्यांचं यश पण मिळालं. मी कौतुक करतो की त्यांच्या आंदोलनामध्ये यश मिळालं. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेला महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून ज्यावेळेला त्यांनी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, आदरणीय अजितदादा पवारांनी संयुक्तपणे बैठक घेतली, निर्णय घेतला की या मागणीला आपण प्रतिसाद दिला पाहिजे आणि या मागणीला अनुसरून आपण सर्वेक्षण केलं पाहिजे. कमी वेळामध्ये सगळ्यात मोठं सर्वेक्षण झालं Maharashtra मध्ये. कुणबी दाखल्याला तुम्ही तालुका स्तरावरती जाऊन सर्वेक्षण करता आणि किती लाख कुणबी समाजाला म्हणजे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळतं. हे कशामुळे मिळतं हो? हे महायुती म्हणून त्या ठिकाणी मिळतं.
निश्चित महायुतीने प्रयत्न केले.
आणि महायुतीने प्रयत्न केला म्हणजे सर्व तीन पक्षाने केला का एका पक्षाने केला आहे का फक्त मुख्यमंत्र्यांनी केला आहे का फक्त उपमुख्यमंत्री केला? नाही, तीन त्रिदेव एकत्र आले आणि या तिघांनी निर्णय घेतला की मराठवाड्याला जर मराठा समाजाला आम्ही कोणी प्रमाणपत्र दिलं आणि त्यांचं जर सर्वेक्षण आम्ही व्यवस्थित करू शकलो तो उर्वरित जो कोकण विभाग आहे, 5 जिल्हे आहेत, पश्चिम Maharashtra आहे, ह्यांचा बऱ्यापैकी तो ताण कमी होईल आणि मूळच्या कुणबींना, मूळच्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील आणि मग मराठ्यांसाठी एखादा आरक्षणाचा धोरणात्मक निर्णय.
नाही, थेट प्रश्न माझा असा आहे नरेंद्रजी की या आत्ताच्या घडीला जे चाललंय राज्यामध्ये, मराठा आरक्षण आंदोलनात राजकारण शिरलंय असं वाटतं? हे आंदोलन कोणीतरी चालवतंय असं वाटतं?
100% मी या आंदोलनाला पाहताना स्पष्टपणे असं पाहतो की आमचे वडीलही होते, कालांतराने आम्ही पण कामगार चळवळीमध्ये काम करतो. आम्ही कुठल्या पक्षाला निवडणुकीच्या माध्यमातून टार्गेट करत नाही. कालचे झालेल्या खासदारकीच्या निवडणुकांमध्ये अशा प्रकारचं वक्तव्य करण्यात आलं जेणेकरून समाजाला मूळ निवडून येणारे लोकांना तुम्ही पाडा आणि अशा प्रकारचं वक्तव्य करून महायुतीचे खासदार जे होते, खास करून भारतीय जनता पक्षाचे जे तुम्ही पाडले, ह्याचा अर्थ त्यावेळेलाच काही लोकांच्या लक्षात आलं की महायुतीचा एक पक्ष घटक आहे जो सत्तेने आमदारकीमध्ये जास्त आहे तरी तो उपमुख्यमंत्रीपद भूषवतो. ते जे मंत्रिमंडळातली लोकं आहेत त्या पक्षातल्या असणाऱ्या उमेदवाराला तुम्ही पाडलं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या लोकांना पाडलं. आता नव्यानं त्या ठिकाणी सगळेच उमेदवार पाडायचे अशा प्रकारची चर्चा चालू होती गेल्या आठवड्यामध्ये. काल तुम्ही अचानकपणे म्हणताय की महायुतीच्या असणाऱ्या आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री त्यांचा पक्ष, आदरणीय अजितदादा पवारसाहेब त्यांचा पक्ष, या पक्षालाच फक्त निवडून द्या आणि भाजपचे उमेदवार पाडा. किती तुम्ही राजकारण आणताय, का करताय हो तुम्ही हे सगळं? तुम्ही भाजपद्वेषी आहात हे तर स्पष्ट झालेलं आहे, परंतु तुम्ही समाजाला अशा प्रकारचा द्वेष करून भडकवणं हे किती योग्य आहे? ह्याचं कारण काय माहिती आहे का?
ज्या मुख्यमंत्र्यांनी किंवा ज्या पक्षाने 12 आणि 13% आरक्षण दिलं त्याच धर्तीवरती आरक्षणाची आता ओळ वाढवत चाललेली आहे. जर त्या काळातही योग्य आरक्षण दिलं नसतं, जे पृथ्वीराज चव्हाणांनी मुख्यमंत्री असताना अपुरं सर्वेक्षण केलं, मागासवर्गीय आयोगाचा अहवाल घेणं गरजेचं होतं, जो त्यांनी घेतला नाही.
या चुका आहेत काँग्रेसच्या.
काँग्रेसच्या चुका आहेत, त्या चुका झाल्या त्यांना तुम्ही काय बोलणार नाही. आणि ज्या पक्षाने तुम्हाला आरक्षण दिलं पहिल्या टप्प्यामध्ये, तुमची मुलं लागली, पोलिसांमध्ये 12% मुलं लागली, महसूलमध्ये लागली, प्रशासनामध्ये लागली, IAS झाली, MPS झाली, डॉक्टर म्हणून त्यांना 13%चं बेनिफिट घेतलं, ॲडमिशन मिळाले, इंजिनियर झाले, तुम्ही त्या पक्षातल्या असणाऱ्या उमेदवारांना पाडण्याची भाषा करता, म्हणजे साहजिकच आहे तुमचं धोरण हे आरक्षणापासून अलिप्त राहून आता राजकारणामध्ये उतरलं हे स्पष्टपणे दिसतंय.
नरेंद्र अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष, या कारकिर्दीमध्ये किती समाधान वाटलं की अण्णासाहेबांचं नाव असलेल्या महामंडळाचा मी अध्यक्ष झालो आणि आत्ता तुम्ही एक लक्ष उद्योजक घडवण्याच्या बाबतीतला जो टप्पा आहे तो पार केला, हा देखील एक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या ताकदीचा विजय आहे का?
100% मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनामधून काही सूचना आल्या होत्या. त्या सूचनेमध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना करा. आमचं महामंडळ ही साहेबांचं वडिलांच्या नावाचं महामंडळ ही कर्ज देणारं महामंडळ होतं. त्या महामंडळाला अडचणीत आणण्याचं काम त्यावेळच्या चेअरमननी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलं होतं, जिची आता केस कोर्टामध्ये ही सगळी चालू आहे.
स्टँड आहे
अशा परिस्थितीमध्ये स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांच्या नावाला धक्का लागता कामा नये, भ्रष्टाचार होता कामा नये, किंबहुना खऱ्या मराठ्यांना त्याचा न्याय मिळाला पाहिजे ग्रामीण भागाचे, ही संकल्पना देवेंद्र फडणवीस साहेबांची होती. यदा कदाचित राजकारण म्हणून साहेबांचा मुलगा म्हणून ह्याला खुश करायचं असेल किंवा मराठा समाजाला खुश करायचं असेल तर आम्ही 100 कोटी देऊन मोकळे झाले असते. आणि मग 100 कोटी कसे वाटावे याचं कुठल्या तरी लोकांकडनं नियंत्रण आलं असतं, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी महामंडळ भ्रष्टाचार मुक्त करण्याचा निर्णय घेतला. राजकारण विहिरीत हे महामंडळ चालावं अशा प्रकारच्या मला सूचना दिल्या. ह्या सूचनेप्रमाणे त्यांनी मला जिल्हा स्तरावरचे दौरे करण्याचंही वेळोवेळी माहिती दिली गेली. आमचे साहेबांचे त्यावेळेला भूषण गगराणी साहेबांच्या माध्यमातून कलेक्टरांना निरोप जायचा. कलेक्टर स्वतः महामंडळाची बैठक असली तर पूर्ण बैठकीला उपस्थित राहायचे. त्याचबरोबर ते हे खबरदारी घ्यायचे की बँकेची लोकं आली पाहिजेत. आणि जिथे मला अडचण यायची तिथे फडणवीस साहेबांना फक्त एक SMS जरी मी केला तरी तो मार्ग मोकळा होत होता.
मराठा तरुणांसाठी हे सगळं
100% प्युअर मराठा समाजाच्या तरुणांसाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी महामंडळाला ताकद दिली, आर्थिक बाजूने ताकद दिली, म्हणून आजपर्यंत आम्ही लक्ष गाठू शकलो.
नरेंद्रजी, परत एकदा आम्ही आपल्याला राजकारणाकडे घेऊन येतो की एक द्रष्टा नेता पाठीशी असला तर समाजाचे प्रश्न पटापट सुटतात, परंतु ज्यांनी आरक्षण दिलं, ज्यांनी महामंडळ दिलं, सयाजीराव गायकवाड असतील, श्रीमंत छत्रपती मालोजीराजे असतील, शाहू महाराज असतील, या सगळ्या राजाराम महाराज असतील, या सगळ्या महापुरुषांच्या नावानं योजना सुरू केल्या, सारथी सुरू केलं. असं असतानाही फक्त ब्राह्मण म्हणून देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं जातं का?
खरं म्हणजे मी कधीच देवेंद्र फडणवीस साहेबांना ब्राह्मण म्हणून समजतच नाही. माझ्या दृष्टिकोनातून ते क्षत्रिय आहेत, एक लढवय्या कार्यकर्ता आहे आणि खऱ्या गरजू माणसांच्या पाठीशी उभे राहतात. मग तो OBC असू दे, तो आमचा धनगर समाज असू दे, तो मराठा समाज असू दे, आणि त्यांनी दिलेले प्रत्येक शब्द त्या ठिकाणी पूर्ण करतात. आता काय झालं आहे की बरेच वर्षापासून मराठा चळवळीमध्ये काही संघटना वेळोवेळी मराठा आणि ब्राह्मणवाद लावून देतात आणि त्याच्याचमुळे सामान्य लोकांपर्यंत हा विषय कधी गेला नाही. इतिहासामध्ये अशा बरेचसे काही घटना घडलेल्या आहेत की काही वेळेला तर छत्रपती शिवरायांना आपल्याच भावकीने त्रास दिलेला आहे. हा इतिहासाच्या गोष्टी आहेत, परंतु जाणीवपूर्वक एक स्पेशल एक पक्षच, एक ब्रिगेड तयार झाली जी वारंवार ब्राह्मण समाज आणि मराठा समाजामध्ये द्वेष लावून देण्याचं काम केलं. आणि ज्या वेळापासून देवेंद्र फडणवीस साहेब राज्याची सूत्र हातात घेतली, कधी देवेंद्र फडणवीस साहेब विरोधी पक्षाच्या थोरल्या नेत्यांच्या कधी झुकले नाहीत, कधी त्यांचं अयोग्य ऐकलं नाही.
खरं.
तर त्यांना कसं टार्गेट केलं जावं, तर त्यांना ब्राह्मण म्हणून टार्गेट करा, ज्यामध्ये मराठा समाजाने दूरदृष्टी न ठेवता त्यांच्यावर टीका टिप्पणी करतात. आजही ते सुरू आहे. आपल्या लोकांनी त्यांच्या केलेल्या कार्याकडे बघावं आणि मग ठरवावं की आपला एखादा नेता त्याबद्दल बोलतो हे किती पदी स्वार्थी आहे का खरं आहे हे आपण शोधलं पाहिजे.
अण्णासाहेब पाटलांपासून मराठा आरक्षण आंदोलनाची परंपरा आहे. आपण पाहत होतो की आजवर मराठे ज्यावेळेला आरक्षण मागण्यासाठी उभे राहायचे तेव्हा ओबीसी बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, 18 पगड 12 बलुतेदार बांधव असतील, हे सगळे मराठ्यांच्या अंगावरती गुलाबाच्या पाकळ्या फेकून, तिथे पाण्याचे स्टॉल लावून, मोठमोठे बोर्ड लावून पाठिंबा देत होते. आजची परिस्थिती अशी आहे, ओबीसी मराठा बांधवांमधून विस्तवही जात नाही, हे Maharashtra चं वास्तव आहे. अशा पद्धतीच्या आंदोलनाची समीक्षा कशी कराल?
मला आठवतं की भायखळा राणीबाग म्हणून मोर्चा सुरू झाला मराठा क्रांती मोर्चाच्या नावाखाली. त्यावेळेला तो पहिल्यांदा उतरला आमच्या भायखळ्याच्या नागपाड्या विभागामध्ये. त्यावेळेला मुस्लिम समाजाने, भोरी समाजाने त्या ठिकाणी आंदोलन करताना त्या ठिकाणी चिवडा, बिस्किट, पाणी हे दिलं. हे फक्त मुंबईपुरतंच नसेल तर ग्रामीण भागामध्ये जेवढे आंदोलनं केली त्या आंदोलनामध्ये सगळ्या समाजाची लोकं मराठा बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते आणि त्यांना ताकद देत होते.
चुकलं काय आहे की या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे असं चुकलं, आपली मागणी मराठवाड्यापुरती मर्यादित होती, ज्याच्याबद्दल त्यांचा विरोध नव्हता, परंतु उर्वरित Maharashtra मध्ये आल्यानंतर OBC समाजाला असं वाटायला लागलं की आमचं मूळ अस्तित्वच आता धोक्यात आलेलं आहे. उदाहरणार्थ OBC समाजाचे 200 का 300 जाती त्या मराठा आरक्षणामध्ये आहेत आणि अशा प्रकारे मोठ्या संख्येने जर मराठा समाज कुणबीमध्ये गेला तर मूळचे जो कुणबी समाज आहे, ज्याला पंजाबराव देशमुख साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं आणि त्यांचं आरक्षण त्या ठिकाणी अबाधित होतं, त्यांच्यामध्ये अडचणी निर्माण होतात का, हा पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न की या मराठा समाजाला रोखण्यासाठी जी लोकं सत्तेवर नव्हती त्यांनी कुणबी समाजाच्या या आंदोलनाचा पण वापर केला. मुद्दाहून जाऊन एका बाजूला जरांगे साहेबांना भेटायचं, दुसऱ्या बाजूला कुणबींचं त्या ठिकाणी कौतुक करायचं, कुणबींना जाऊन सांगायचं तुमचं आरक्षणाबद्दल आम्ही कधीही त्या ठिकाणी कुणाला घुसू देणार नाही. एका साईडला जरांगे पाटलांना आंदोलनामध्ये जायचं आणि म्हणायचं की आम्ही मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
सत्तेवर नसलेले लोक आहेत,
सत्तेवर नसलेली लोकं, आता ह्यांचे चेहरे, ह्यांची नावं हे बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहेत. आज ते कुठे आहेत? कालच्या अधिवेशनामध्ये ज्या वेळेला विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये ज्या वेळेला ही चर्चा घडवण्यात आली, हां, म्हणजे आदल्या दिवशी सह्याद्रीला या संदर्भामध्ये सर्वपक्षीय बैठक घ्यावी अशा प्रकारच्या सूचना आल्या.
बैठकीसाठी विरोधक आले नाही,
पण तुम्हाला एक आवर्जून सांगतो, उद्धव ठाकरे ज्या वेळेला सत्तेवर होते त्यावेळेला सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षण त्या ठिकाणी स्थगित केलं आणि त्यानंतर ते रद्द केलं. दोन घटना घडल्या बघा, आणि रद्द.
स्थगित आणि रद्द,
स्थगित केल्यानंतर जे सुपर न्यूमरिकल म्हणून आपण जे म्हणतो ना, 2,500-3,000 एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा कामावर घेतले, ती त्या मुलांची परिस्थिती स्थगितीमुळे झाली होती. कारण त्यांना करोनाच्या काळामध्ये त्यांना कामावर जाण्यासाठी परिपत्र दिलं नव्हतं म्हणून ते स्थगित झालं आणि कालांतराने ते रद्द झालं, त्याच्यामुळे त्या मुलांचं नुकसान झालं. त्यावेळेलाही अशाच प्रकारच्या बैठका लावण्यात आल्या. त्यावेळेला विरोधी पक्ष म्हणून भाजपचे नेते, मग त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील, आशिष शेलार साहेब असतील, ते बैठकीला जात असे. त्यांनी त्या ठिकाणी आपला योग्य सूचना, विरोधी पक्ष नेत्यांनी सूचना मांडल्या, सह्याद्री अतिथीगृहावरती सभागृहामध्ये मांडल्या, सभागृहामध्ये हां सभागृह सोडून गेले नाही, परंतु ज्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी सह्याद्री अतिथीगृहावरती कशा प्रकारे आरक्षण अपेक्षित आहेत विरोधी पक्षांना OBCमध्ये सामील करायचं तर काय करायचं, सगळे सोयऱ्यांच्याबद्दल, त्या दिवशी त्यांची खरी चेहरे लक्षात आले.
त्यामुळे मराठ्यांना त्यावेळी नाही मिळाला.
म्हणजे बैठकीला न जाता दुसऱ्या दिवशी सभागृहामध्ये सभागृहात त्याग करणे, सभागृहामध्ये चर्चेला न बसणे, गोंधळ निर्माण करणे आणि जाणीवपूर्वक सरकारवरती टीका करणे. आता ह्यांचा चेहरा म्हणजे चेहरा फास झालेला आहे, ह्यांचा जो मुखवटा होता.
हे मराठा समाजाच्या लक्षात कसं येत नाही? आपण नेते आहात समाजाचे, इतकं सगळं डोळ्यासमोर घडतंय, असा इतका विखारी प्रचार कसा एकाच व्यक्तीविरोधात, एकाच पक्षाविरोधात, आणि समोर दिसतंय की अरे समाजाची फसवणूक करणारे हे लोक आहेत, पण तरी का लक्षात येत नाही? काय कारण असावे?
काय झालंय, कुणी स्पष्ट बोलायला तयार नाहीत. आज प्रत्येकजण काय म्हणतोय की अरे मी जर काय बोललो तर माझ्यावरती टीका होईल, सोशल मीडियावरती माझ्यावरती टीका होईल. यदाकदाचित काल जशी एखाद्या हरिभक्त परायण कीर्तनकाराची गाडी जाळली तशा प्रकारे आमच्यावरती कुठेतरी हल्ले होतील, हे अशा प्रकारचं बाकीच्या लोकांना वाटतंय, पण हे चुकीचं आहे.
पण
लोकांनी खरं आणि स्पष्ट बोललं पाहिजे. तुम्हाला पक्ष म्हणून विरोध करायचा असेल तर पक्ष म्हणून विरोध करा, मराठा चळवळ म्हणून तुम्ही विरोध करू शकत नाही. उलट मूळच्या मराठ्यांना हे लक्षात आलं पाहिजे की आपल्याला कुणी दिलंय, ठीक आहे, तुम्हाला मतदान करायचं का नाही करायचं हा तुमचा निर्णय, पण तुम्ही त्यांना अपमानास्पद बोलणं हे तर योग्य नाही.
अगदी बरोबर.
आपल्या मराठा चळवळीमध्ये आपण आरेतुरेची भाषा करत नाही. कोणीही किती दिग्गज असो किंवा कोण किती मोठा नेता असो तरी आम्ही आवाजावं घालतो. मग विदर्भातलं असू दे, मराठवाड्यातलं असू दे, पश्चिम Maharashtra, कोकणामध्येच फक्त आरेतुरे केला जातो, पण ह्या सगळ्या भागामध्ये आपण आवाजावं घालतो. आता माझ्या वडिलांचं निधन काँग्रेसच्या नेतृत्वामुळे झालं, मग काय मी रोज उठून त्यांच्याबद्दल वेडंवाकडं बोलायचं का? आज आम्ही नाना पटोलेंच्याबद्दल आरेतुरेने भाषा करायची का? आज पृथ्वीराज चव्हाणांच्याबद्दल करायची का? नाही, आम्ही कधी अरेतुरे बोलणार नाही, कारण आमच्या वडिलांची संस्कृती आहे की आम्हाला कधीही कुणाच्याबद्दलही आम्ही वाद घालू शकतो, पण आम्ही आमची भाषेचा दुरुपयोग करू शकत नाही. परंतु बरेचसे मराठा क्रांती मोर्चाचे जी लोकं आहेत त्यांना ह्या चुका दिसतात, पण कुणी बोलण्याचं धाडस दिसत नाही, कारण यदाकदाचित त्यांच्या बाजूची संख्या जास्त आहे, ज्यांना कल्पना आहे पण तरी अजान पद्धतीनं ते आमच्यावर टीका करतील म्हणून ते गप बसतात.